बघा, सुनील आणि त्याच्या आईच्या वयांची बेरीज 36 वर्ष. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3 होईल, तर सुनीलचे आजचे वय किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं मांडा सुनील आणि इथं त्याची आई. इथं काय सर, तर इथं त्यांच्या वयाचं गुणोत्तर. लक्ष द्या, 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:3. लक्ष द्या, 4 वर्षानंतर हा शब्द इथं मांडा. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 1:3. 4 वर्षानंतर त्यांची प्रत्यक्षात वय किती, हा प्रश्न मनाशी विचारा. निराकरणासाठी चलपद एक्स. हे झाले 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाचे गुणोत्तर सर. इथं प्रश्न मनाशी असा, आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय, आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय. ही गोष्ट 4 वर्षानंतरची आहे. आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती, यासाठी या गुणोत्तरातून 4, या गुणोत्तरातून 4 वर्ष वजा करा, म्हणजे त्यांच्या आजच्या वयाची ही प्रत्यक्षात गुणोत्तर आम्हाला प्राप्त होतात. आता उत्तराकडे, आज सुनील आणि त्याच्या आईच्या वयाची बेरीज 36 वर्षे आहे. आजच्या वयाची ही त्यांची गुणोत्तर अधिक स्वरूपात मांडा समोर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज. लक्ष द्या, इथं 1x 3x बेरीज वाटल्यास एक पायरी वाढवू, सारखे असलेले पद जवळजवळ वजा 4 वजा 4 बराबर 36. ही बेरीज झाली 4x वजा 4 वजा 4 दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते बेरीज, मात्र चिन्ह वजाच. ह्या काही गोष्टी पाठ करा. आता 4 एक्सला एकटं करा, 36 कड जाताना 8 अधिक स्वरूपात ही बेरीज 44 सर. एक्स बरोबर 44 कड जाताना 4 भागेला स्वरूपात का मांडायचे बऱ्याच वेळा सांगितलं, हा भागेला 11. प्रश्न सुनीलचं आजचं वय, सुनीलच्या आजच्या वयाचं गुणोत्तर आहे लेकरांनो हे 1 एक्स वजा 4. या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत 1 गुणिला 11 वजा 4. लक्ष द्या, एक्सची किंमत 11 प्राप्त झाली म्हणजे 11 एका 11 वजा 4 ही वजाबाकी, अर्थात 7 वर्ष हे सुनीलचं वय. बर, आजचं त्याच्या आईचं वय किती हो? 3 गुणिला 11 वजा 4, 11 3 33 वजा 4 म्हणजे 29 वर्ष हे त्याच्या आईचं वय. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर 1:3. 4 वर्षानंतर हा सुनील 11 वर्षाचा होईल, आई 33 वर्षाची होईल. 4 वर्षानंतर यांचं वयाचं गुणोत्तर 1:3 येते का? 11 एका 11, 11 3 33. लक्ष द्या, 1:3 येताना दिसते. प्रश्न सुनीलचं आजचं वय किती? 7 वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.